तर आता दोन हजार चोवीसमध्ये जे क्वेश्चन पेपर झाले होते, तर दोन हजार चोवीसमधले क्वेश्चन पेपर त्याच्यामध्ये अध्यापन अभियोग्यता म्हणजेच टीचिंग ॲप्टिट्यूडवर दोन हजार दोन हजार चोवीसला कोणते कोणते क्वेश्चन आलेले होते, हे दोन हजार चोवीसचे क्वेश्चन पेपर आहे आयोगाचा. त्याच्यामधले आता आपण क्वेश्चन पेप क्वेश्चन बघूयात. तर पहिला क्वेश्चन आहे, जर अध्यापनाच्या स्मृतिस्तराव स्मृतिस्तरावर शिकवले तर विद्यार्थ्यांना टिंबटिंबच्या संपादनासाठी विलक्षण शक्ती मिळते. तर इथं क्वेश्चन कशावर विचारला आहे? मेमरी लेवल ऑफ टीचिंगवर. तर जर अध्यापनाच्या स्मृतिस्तरावर शिकवले तर विद्यार्थ्यांना टिंबटिंबच्या संपादनासाठी विलक्षण शक्ती मिळते. त्याच्यामध्ये पर्याय एक आहे वास्तविक माहिती, पर्याय दोन आहे सामान्यकृत अंतर्दृष्टी, पर्याय क्रमांक तीन आहे समस्या निराकरण क्षमता. तर याच्यामधलं उत्तर कोणतं आहे तुम्हाला आता सांगितलं मी, तर कमेंट करून सांगा मला कोणता उत्तर आहे ते. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी. पर्याय क्रमांक बी म्हणजेच केवळ एक. पर्याय क्रमांक बी म्हणजे सामान्यकृत दृष्टिकोन. पर्याय क्रमांक एक म्हणजेच केवळ एक म्हणजे वास्तविक माहिती. वास्तविक माहिती याच्या आधी सांगितलेलं होतं की वास्तविक माहिती ही कशामध्ये येते, वास्तविक माहिती ही मेमोरी लेवलमध्ये येते, वास्तविक माहिती मेमोरी लेवलमध्ये येते. त्याच्यानंतर सामान्यकृत अंतर्दृष्टी अंडरस्टँडिंग लेवलमध्ये येतो आणि त्याच्यानंतर समस्या निराकरण क्षमता ही जी आहे रिफ्लेक्टिव्ह लेवल म्हणजेच रिफ्लेक्टिव्ह लेवल म्हणजे समस्या निराकरण क्षमता येते. त्याच्या त्याच्यानंतर आहे क्वेश्चन क्रमांक दोन. क्वेश्चन क्रमांक दोन काय म्हणतो, टिंबटिंब विचारात घेऊन शिक्षकाने अध्यापन पद्धती निवडली पाहिजे. इथं आलं बघा, मागा सांगितलं होतं शिक्षकाचे अध्यापन पद्धत निवड कशा प्रकारे असली पाहिजे शिक्षकाची अध्यापन पद्धती. तर त्याच्यामध्ये काय आहे, अध्यापनकर्त्याचे स्वरूप, साध्य करावयाच्या उद्दिष्टांचे स्वरूप आणि शिक्षकांच्या सत्ता, क्षमता आणि निपुणता. तर याच्यामधले पर्याय क्रमांक आहेत सी, प म्हणजेच पर्याय क्रमांक सी म्हणजेच एक दोन तीन, तिन्ही पण बरोबर आहेत. तर हे तुम्हाला आत्ताच मी थोड्या वेळाखाली शिकवलं सांगितलं होतं की याच्यावरती क्वेश्चन आहे म्हणून, आणि तो क्वेश्चन आलाच. त्याच्यानंतर क्वेश्चन नंबर तिसरा आहे, प्रतिभावंत विद्यार्थ्यांचे मुख्य वैशिष्ट्य काय आहे? ते अंतर्मुख स्वरूपाचे असतात, ते साध्या सह ते त्यांच्या सहाय्य ते त्यांच्या सहाध्यायवर अवलंबून असतात.
ते बहिर्मुख स्वरूपाचे असतात आणि ते त्यांच्या निर्णयावर स्वतंत्र असतात. तर याच्यामध्ये पर्याय क्रमांक डी हे उत्तर आहे की ते त्यांच्या निर्णयावर स्वतंत्र असतात. तर पर्याय क्रमांक क्वेश्चन नंबर चार, क्वेश्चन नंबर चार आहे, प्रौढ अध्ययनकर्त्यासाठी अनुमोदनाचे टिंबटिंबवर भर देणे गरजेचे असते. प्रौढ अध्ययनकर्ते प्रौढ अध्ययनकर्त्यावर कोणत्या ह्याच्यावर भर देण्याची गरज असते? तर पर्याय क्रमांक एक काय म्हणतो, पर प्रक्रिया आणि शिकण्याच्या आशय यांवर यांवर सारखाच असतो. प्रक्रियेवर कमी आणि शिक्षणाच्या आशयावर जास्त असतो. प्रक्रियेवर जास्त आणि शिक्षाच्या शिक्षणाच्या आशयावर कमी. प्रक्रियेवर आणि आशयांच्या अध्ययनाच्या पा परिपाक यांवर सारखाच असतो. तर याचा जो पर्याय क्रमांक आहे तो याचा पर्याय क्रमांक आहे सी बरोबर, म्हणजे प्रक्रियेवर जास्त आणि शिकण्याच्या आशयावर कमी. हा जो आहे तो प्रौढ अध्ययनकर्त्यांच्या अनुमोदनाचे भर देण्याची गरज आहे. त्याच्यानंतर आपला पहिल्या दोन हजार चोवीसमधला प्रश्न क्रमांक पाचवा म्हणजेच लास्टचा, कशामधला तर अध्यापन अभियोग्यता म्हणजे टीचिंग ॲप्टिट्यूडमधला लास्ट क्वेश्चन तो जो आहे तो बघा आता, विद्यार्थ्यांच्या विशिष्ट आशयाच्या आकलनाबाबतची स्पष्ट कल्पना टिंबटिंब मूल्यमापन देते. तर आपण मगाच पाहिलेलं होतं की स्थान निश्चिती, आकारिक, साकारिक आणि नैदानिक कुठल्या कुठल्या बाबतीमध्ये काय काय होतं. तर याचं जे उत्तर आहे तर याचं उत्तर आहे सी, पर्याय क्रमांक सी म्हणजेच आकारिक. तर आता हे स्थान निश्चिती आहे, स्थान निश्चिती यालाच प्लेसमेंट म्हणतात. हे प्लेसमेंट कशामध्ये, तर एंट्री लेवल जे आहे ॲडमिशनची एंट्री लेवल, एंट्री लेवल म्हणजे स्थान निश्चिती होते. आणि आकारिक म्हणजे टेस्ट ड्युरेशन, म्हणजे एकदम चलत्या लेक्चरमध्ये एखाद्यानं क्वेश्चन विचारला किंवा टेस्ट घेतली तर ते आकारिक मूल्यमापनामध्ये येते. साकारिकमध्ये ॲन्युअल एक्झामिनेशन, ॲन्युअल एक्झामिनेशन म्हणजेच वर्षाच्या शेवटी, म्हणजेच आकलनाच्या बाबतीत विद्यार्थ्यांच्या आशयाच्या आकलनाच्या बाबतीत स्पष्ट कल्पना मूल्यमापन हे जे आहे ते पर्याय क्रमांक तीन म्हणजे समेशिव ह्याच्यामध्ये येतं. आणि नैदानिक म्हणजेच मागा सांगितलेलं डायग्नॉस्टिक म्हणजे प्रॉब्लेम सॉल्विंग, समस्याचे निराकरण, हे पर्याय क्रमांक पाच म्हणजे पर्याय क्रमांक डी म्हणजे नैदानिकमध्ये येतं. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी समेशिव म्हणजे साकार साकारिक. हे झाले दोन हजार चोवीसचे क्वेश्चन. आता इथून पुढे येतात दोन हजार तेवीसचे क्वेश्चन. दोन हजार तेवीसला कशा कशावर क्वेश्चन विचारलेला होता ते बघूया आपण. तर पर्याय क्रमांक क्वेश्चन नंबर एक आहे तेवीसचा, शिक्षक टिंबटिंब स्तराच्या अध्ययनामध्ये समस्या निराकरण पद्धती वापरतात. तर हे कमेंट करून सांगा कशामध्ये शिक्षक, हे तर पण आलंच बघा, इथं पण त्याच पद्धती डबल आल्या, त्याच्यामुळं ह्या पद्धती अभ्यासा, स्मरण, आकलन, विमर्श आणि मूलभूत. तर काय म्हणताय, शिक्षक टिंबटिंब स्तराच्या अध्यापनासाठी समस्या निराकरण, समस्या निराकरण आत्ताच तुम्हाला सांगितलं, विमर्शी अध्ययन म्हणजेच रिफ्लेक्टिव्ह लेवल ऑफ टीचिंगमध्ये समस्या निराकरण पद्धती वापरली जाते. त्याच्यानंतर आहे टिंबटिंब यांच्या क्वेश्चन नंबर दोन, टिंबटिंब यांच्याकडून मिळालेले वर्ग अध्ययनाबाबतचे प्रत्याभरण शिक्षकांसाठी महत्त्वाचे प्रत्याभरण असते. प्रत्याभरण म्हणजे याला फीडबॅक म्हणतात. शिक्षकांसाठी कोणता फीडबॅक महत्त्वाचा असतो? पर्याय क्रमांक एक विद्यार्थी व ग्रंथपाल, पर्याय क्रमांक दोन शिक्षक सहकारी आणि ग्रंथपाल, पर्याय क्रमांक तीन विद्यार्थी आणि पालक, पर्याय क्रमांक चार विद्यार्थी आणि शिक्षक सहकारी. तर याच्यामध्ये उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, विद्यार्थी आणि पालक यांचा फीडबॅक म्हणजेच प्रत्याभरण शिक्षकांसाठी अतिशय महत्त्वाचे असते. त्याच्यानंतर पर्याय क्वेश्चन नंबर तीन, हा इथं आला आता क्वेश्चन नंबर तीन. याच्यावर क्वेश्चन आहे, मगाच मी सांगितलं होतं की स्वयं म्हणजे टिंबटिंब होय. स्वयंचा फुल फॉर्म मागा विचारलेला होता. तर स्वयंचा फुल फॉर्म आहे Study Webs of Active Learning for Young Aspiring Minds. पर्याय क्रमांक डी हा प्रश्न तीनचं उत्तर आहे. त्याच्यामुळं तुम्ही सारे फुल फॉर्म जे दिलेले आहेत, दहा संस्था, स्वयं, स्वयंप्रभा यांचे फुल फॉर्म, त्याच्यानंतर मूक, ह्या ज्या स म्हणजे शैक्षणिक संस्था आहेत, ऑनलाईन प्लॅटफॉर्म आहेत, यांचे फुल फॉर्म लक्षात ठेवा, कारण याच्यावरती क्वेश्चन विचारले जात आहेत सतत सतत. हा इथं पण क्वेश्चन आहे, इतिहास विषयाच्या अध्ययनासाठी टिंबटिंब ही योग्य पद्धती आहे. हा पण टॉपिक मग आपण पॉईंट पाहिला होता I am P, की इतिहास विद्या विषयाच्या अध्यापनाच्या पद्धती, त्याच्यामध्ये भूमिका पालन पद्धत, दिग्दर्शक पद्धत, प्रायोगिक पद्धत आणि अवगामी पद्धत या चार पद्धती आहेत. तर इतिहास विषयाच्या अध्यापनासाठी सर्वात प्रमुख पद्धत म्हणजे भूमिका पालन पद्धत. एखाद्याच्या भूमिकेत जाऊन जर आपण इतिहास शिकवला तो तर तो विद्यार्थ्यांना योग्यपणे समजतो. त्याच्यामुळं याचं उत्तर आहे भूमिका पालन पद्धत. दिग्दर्शक पद्धत ही विज्ञान विषयात वापरली जाते. प्रायोगिक पद्धत ही पण विज्ञान भूगोल विषयात वापरली जाते. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक पाच आहे, अध्यापन प्रक्रिये अध्यापन प्रक्रियेचे नियमन टिंबटिंब मूल्यमापनाद्वारे केले जाते. हा बघा दोन हजार चोवीसला पण याच्यावरती क्वेश्चन होता आणि दोन हजार तेवीसला पण क्वेश्चन आहे. तर कमेंटमध्ये सांगा की याचं उत्तर काय आहे ते. तर याचं उत्तर जो आहे तो याचं उत्तर आहे डी, पर्याय क्रमांक डी, साकारिक. अध्यापन प्रक्रियेचे नियमन टिंबटिंब मूल्याद्वारे केले जाते. नैदानिक, स्थाननिश्चिती, साकारिक तर नाही. अध्यापन नियमाचे मूल्यांकन साकारिक मूल्यमापनाद्वारे केले जाते. पर्याय क्रमांक डी पाचव्याचा.
त्याच्यानंतर दोन हजार एकवीसचा क्वेश्चन पेपर आहे. एकवीसच्या क्वेश्चन पेपरमध्ये इथं पण हो का, अध्यापनाच्या आकलन पातळीवर, म्हणजेच आकलन पातळी म्हणजे understanding, understanding level of teaching याच्यावरती क्वेश्चन विचारलेला आहे. त्याच्यामुळं अध्यापनाच्या स्तर आहेत ते तुम्ही महत्त्वपूर्णाचे आहे, ते तुम्ही अवश्य अभ्यासा. तर इथं काय म्हणलंय, अध्यापनाच्या आकलन पद्धतीमध्ये टिंबटिंबचा अंतर्भाव असतो. तर त्याच्यामध्ये स्मरण, अभियोग्यता, मर्मदृष्टी, सर्जनशीलता याच्यापैकी कोणत्या दोन ह्याचा अंतर्भाव असतो? तर आकलनामध्ये स्मरण आणि मर्मदृष्टीता, इथं आकलन विचारले स्मरण आणि मर्मदृष्टीता म्हणजे ए आणि तीन, एक आणि तीन पर्याय क्रमांक सी मध्ये आहे. तर ह्याच्यामधलं उत्तर काय आहे? तर आकलनाच्या पातळीवर, आकलनाच्या पातळीवर स्मरण आणि मर्मदृष्टीता हे जे आहे हे येतं आहे आकलनाच्या पातळीवर, आकलन आकलनाच्या पातळीवर राहिला. आता अभियोग्यता आणि सर्जनशीलता, अभियोग्यता आणि सर्जनशीलता हे तर विमर्शी चिंतन, विमर्शी लेवल ऑफ टीचिंग जे आहे म्हणजेच त्याच्यामध्ये अभियोग्यता आणि सर्जनशीलता याच्या आकलन पातळी म्हणजे या पातळीवर याचा अंतर्भाव होतो. तर याचा पर्याय क्रमांक तीन हे उत्तर आहे. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक दोन, मानवाच्या जीवनातील सर्वोच्च बौद्धिक सुपिकतेचा काळ टिंबटिंब हा आहे. याच्यावरती क्वेश्चन आहे, मग सांगितलं होतं सर्वोच्च बौद्धिक सुपिकतेचा काळ कोणता आहे सांगा बरं तुम्ही, आता सांगितलं शिकवलं होतं तर कोणता आहे कमेंट करून सांगा परदेशीने. तर याचा आहे पर्याय क्रमांक दोन, कुमारावस्था. कोणती अवस्था? कुमारावस्था. ह्याच्यामध्ये बौद्धिक सुपिकतेचा काळ आहे ज्यामध्ये ऐंशी टक्के भाग बौद्धिक सुपिकतेचा हे होतो. तर ह्याच्यामध्ये आता बालावस्था कोणती असते? बालावस्था असते शून्य ते बारामध्ये बालावस्था असते. कुमारावस्था म्हणजे तेरा ते एकोणीसमध्ये, तेरा ते एकोणीस म्हणजे कुमारावस्था असते. त्याच्यानंतर प्रौढावस्था आहे, प्रौढावस्था चाळीस ते साठमध्ये असते, चाळीस ते साठमध्ये प्रौढावस्था असते. आणि वृद्धावस्था ही साठच्या नंतर वृद्धावस्था असते. त्याच्यानंतर खाली हां हे बघा इथं आणखी स्वयंवर दुसरा क्वेश्चन आहे. दोन हजार चोवीसला क्वेश्चन होता, दोन हजार तेवीसला नव्हता, दोन हजार एकवीसला याच्यावरती डबल क्वेश्चन आहे. स्वयं या ऑनलाईन डिस्कस फोरम टिंबटिंब असतो. त्याच्यामध्ये पर्याय क्रमांक एक, शंका समाधान करण्यासाठी, स्वयं मूल्यमापनासाठी, व्हिडिओ लेक्चर पाहण्यासाठी आणि वाचन साहित्य डाउनलोड करण्यासाठी. तर याच्यामधलं उत्तर कोणतं आहे तुम्ही कमेंटमध्ये सांगा. मगा सांगितलं होतं की आपण स्वयं हा ऑनलाईन डिस्कस फोरम हा विद्यार्थी आणि शिक्षक यांच्यामध्ये शंका समाधानासाठी, शंका समा शंकेचे समाधान करण्यासाठी वापरला जातो. तर पर्याय क्रमांक तीनचं पर्याय क्वेश्चन नंबर तीनचं पर्याय क्रमांक एक हे उत्तर आहे.
त्याच्यानंतर आहे पर्याय प्रश्न क्रमांक चार. प्रश्न क्रमांक चार काय म्हणतो? टिंबटिंबचा उपयोग करून इतिहास हा विषय शिकवता येत नाही. ते विचारले काय बघा, येत नाही. तर डिजिटल तक्ते देऊन विषय शिकवला जातो, नकाशातून शिकवला जातो, भूमिका पालन पद्धतीतून शिकवला जातो. एकच आहे जो की दिग्दर्शन पद्धती, म्हणजेच पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे. हे बाकीचे सर्व इतिहास विषयासाठी आवश्यक आहे. तर दिग्दर्शन पद्धत ही सायन्स सायन्स या विषयासाठी दिग्दर्शन पद्धतीचा वापर केला जातो. त्याच्यानंतर आहे प्रश्न क्रमांक पाच, निरपेक्ष आणि सापेक्ष श्रेयांकीकरण म्हणजेच ग्रेडिंग हे टिंबटिंब श्रेयांकीकरणाचे प्रकार आहेत. ग्रेडिंग हा म्हणजे सापेक्ष आणि निरपेक्ष सापेक्षीकरण हे कोणत्या श्रेयांकीकरणाचे प्रकार आहे? तर ते आहे अप्रत्यक्ष सापेक्षीकरणाचे प्रकार आहेत. आता ग्रेडिंगचे दोन प्रकार पडतात, एक आहे सापेक्ष आणि दोन आहे अप्रत्यक्ष. त्यालाच मी इंग्लिशमध्ये इनडायरेक्ट आणि डायरेक्ट म्हणतात. त्याच्यामध्ये निरपेक्ष सापेक्षीकरण म्हणजेच इनडायरेक्ट याच्यामध्ये स्टँडर्ड म्हणजेच प्रमाणित ॲब्सोल्यूट ॲब्सोल्यूट श्रेयांकीकरण असतं आणि प्रत्यक्षमध्ये रिलेटिव्ह श्रेयांकीकरण असतं. असे दोन प्रकार आहेत. त्याच्यामुळे निरपेक्ष आणि सापेक्ष श्रेयांकीकरण हे जे दोन प्रकार आहेत ते अप्रत्यक्ष सापेक्षीकरणाचे आहेत. म्हणजे पर्याय क्रमांक एक हे पाचव्याचं उत्तर आहे. त्याच्यानंतर हे जे आहे ते हे क्वेश्चन टीचिंग ॲप्टिट्यूडचे नाही आहेत, ते रिसर्च ॲप्टिट्यूडचे आहेत. त्याच्यानंतर आहे दोन हजार वीसचा क्वेश्चन पेपर बघूया. दोन हजार वीसमध्ये हो का डबल इथं पण विमर्शी अध्ययन म्हणतात, म्हणजे टीचिंगची जे लेवल आहेत, लेवल ऑफ टीचिंग, त्याच्यावरती क्वेश्चन इथं पण विचारलेला आहे. हा क्वेश्चन पेपर दोन हजार वीसचा क्वेश्चन पेपर आहे. तर याच्यातला पहिला क्वेश्चन वाचू बघूयात आपण. विमर्शी अध्ययन म्हणजे टिंबटिंब होय. त्याच्यामध्ये आता पर्याय क्रमांक एक आहे अध्ययनाबाबत विचार करण्याची चक्रीय प्रक्रिया. पर्याय क्रमांक बी अध्ययनाबाबत विचार करण्याची रेषीय प्रक्रिया. पर्याय क्रमांक सी अध्ययनाबाबत विचार करण्याची चक्रीय प्रक्रिया. पर्याय क्रमांक डी अध्ययनाबाबत विचार करण्याची रेषीय प्रक्रिया. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी अध्ययनाबाबत विचार करण्याची चक्रीय प्रक्रिया म्हणजे विमर्शी अध्ययन होय. हे तुम्हाला मागाच्या व्याख्येमध्ये दिसलं असेल. तुम्हाला थोड्या वेळाखाली व्याख्या सांगितल्या होत्या की दोन व्याख्या आहेत, जॉन डुई आणि बिग्स यांची व्याख्या आहे. तर हा जो क्वेश्चन होता तो जॉन डुई यांच्या व्याख्येवरती आहे. ही व्याख्या जॉन डुई यांची आहे, त्याच्यामुळं ते व्याख्या पण महत्त्वपूर्ण आहेत.
त्याच्यानंतर क्वेश्चन नंबर दोन, शिक्षकाने टिंबटिंब ओळखून अध्ययन केले पाहिजे. विद्यार्थ्याची आर्थिक स्थिती, विद्यार्थ्यांमधील व्यक्तिभेद, पालकांची आर्थिक स्थिती आणि पालकांमधील व्यक्तिभेद. तर पर्याय क्रमांक दोनचं उत्तर, पर्याय क्वेश्चन नंबर दोनचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, विद्यार्थ्यांमधील व्यक्तिभेद. हे शिक्षकांचे अध्यापन शिक्षकाने टिंबटिंब ओळखून अध्ययन केले पाहिजे. तर शिक्षकाने विद्यार्थ्यांमधील व्यक्तिभेद ओळखून अध्यापन केले पाहिजे. क्वेश्चन नंबर दोनचं पर्याय क्रमांक दोन हे ऑप्शन आहे. क्वेश्चन नंबर तीन, इथं बी आली बघा ऑनलाईन संस्था, त्याच्यामध्ये स्वयंप्रभा हा टिंबटिंब उच्च दर्जाचे स्वयंप्रभा हा उच्च दर्जाचे शैक्षणिक कार्यक्रम प्रक्षेपित करण्यासाठी टिंबटिंब चॅनलचा समूह आहे. मग आज म्हणलं होतं इथं किती चॅनलचा समूह आहे, तो आहे चौतीस चॅनलचा समूह आहे. पण इथं पर्यायामध्ये चौतीस नसल्यामुळं हा क्वेश्चन आयोगानं कॅन्सल केलेला आहे. चौतीस क्रमांकाचा आहे. हा क्वेश्चन कधीचा आहे? हा क्वेश्चन पेपर दोन हजार वीसचा आहे. त्याच्यामुळे वीसनुसार इथं दोन हजार चौतीस म्हणजे चौतीस क्वेश्चन डी टी एच आहे आता सध्या वाढलेले आहे त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे हा क्वेश्चन कॅन्सल केलेला आहे. त्याच्यानंतर पुढचा क्वेश्चन बघूया, क्वेश्चन नंबर चार. क्वेश्चन नंबर चारमध्ये काय म्हणत आहे, अध्यापनाच्या पारंपरिक सहाय्यभूत प्रणालीमध्ये टिंबटिंबचा समावेश होतो. बघा, अध्यापनाच्या पारंपरिक सहाय्यभूत प्रणालीमध्ये टिंबटिंबचा समावेश होतो. तर कशामध्ये? पारंपरिक अध्यापनामध्ये. त्याच्यामध्ये एक आहे व्हाईट बोर्ड, दोन आहे स्मार्ट बोर्ड, तीन आहे डिजिटल बोर्ड आणि चार आहे कृत्रिम प्रतिकृती. तर पारंपरिकमध्ये कृत्रिम प्रतिकृती आहे. आधुनिकमध्ये व्हाईट बोर्डचा समावेश होतो, स्मार्ट बोर्डचा टम समावेश होतो आणि डिजिटल बोर्ड हे तिन्ही पण आधुनिक साधने आहेत. एक प्रा पारंपरिक साधने म्हणजे कृत्रिम प्रतिकृती आहे. तर पर्याय क्रमांक क्वेश्चन नंबर चारचं उत्तर पर्याय क्रमांक डी आहे. त्याच्यानंतर क्वेश्चन क्रमांक त्याच्यानंतर क्वेश्चन नंबर आहे पाच, शिक्षक विद्यार्थी शिक्षक विद्यार्थ्यांच्या वह्या तपासतात आणि शेरे देतात याला टिंबटिंब असे म्हणतात. शिक्षक विद्यार्थ्याच्या वह्या तपासतात आणि शेरे देतात याला टिंबटिंब म्हणतात. ऑप्शन ऑप्शन नंबर एक आहे नोंदवही तपासणे, ऑप्शन नंबर दोन दैनंदिन शेरे, ऑप्शन नंबर तीन मूल्यमापन, ऑप्शन नंबर चार मूल्यांकन. तर त्याला ऑप्शन नंबर सी म्हणतात, म्हणजेच मूल्यमापन केले जाते तेव्हा शिक्षक विद्यार्थ्यांच्या वह्यांवर शेरे देतात. त्याच्यानंतर आहे दोन हजार एकोणीसचा क्वेश्चन पेपर. दोन हजार एकोणीसच्या क्वेश्चन पेपरनुसार इथं पण प्रत्येक वर्षाच्या क्वेश्चन पेपरचा पहिला शब्द म्हणजे टीचिंग ऑफ लेवल. हा लेवल ऑफ टीचिंगवर प्रत्येक वर्षी क्वेश्चन विचारले जात आहेत. त्याच्यामुळं टीचिंगच्या लेवल ज्या आहेत म्हणजे अध्ययनाचे स्तर हे तुम्ही महत्त्वपूर्ण आहे, ते तुम्ही अभ्यासा, कारण की यात जास्त काही नाही आहे, फक्त तीनच स्तर आहेत. तो पहिला म्हणजे स्मृती स्तर आहे, दुसरा म्हणजे आकलन स्तर आहे आणि तिसरा म्हणजे चिंतन स्तर आहे. हे तीनच स्तर आहेत आणि याच्यावरती दरवर्षी क्वेश्चन विचारले जात आहे. त्याच्यामुळं हायगय करू नका, लवकर लवकर याचा अभ्यास करून ठेवा, कारण की हे जे टॉपिक म्हणजे हा जो पॉईंट आहे हा पॉईंट आउट ऑफ मार्क देणारा पॉईंट आहे. तीनच पॉईंट आहेत आणि ते बी प्रत्येक वर्षी क्वेश्चन विचारतात. तर चला हा क्वेश्चन बघू. विमर्शी स्तरावरील अध्ययन म्हणजे काय? शिक्षक केंद्रित, शिक्षक आणि विषय केंद्रीय असते मात्र अध्ययन केंद्रीय नसते. शिक्षक केंद्रीय नसते मात्र विषय केंद्रीय आणि अध्ययन केंद्रित असते. ऑप्शन नंबर तीन, शिक्षक केंद्रित असते मात्र विषय केंद्रित आणि अध्ययन केंद्रित नसते. शिक्षक केंद्रित नसते तसेच विषय केंद्रित नसते मात्र अध्ययन केंद्रित असते. हे तुमचं थोडं डोकं खाईल, पण ज्यावेळेस तुम्ही नीट अभ्यास करताल त्यावेळेस समजून जाईल की तुम्हाला यांना काय म्हणायचं. तर याचा ऑप्शन क्रमांक डी आहे. विमर्शी स्तरावर कोणत्या ह्याचं अध्ययन असतं? विमर्शी स्तरावर शिक्षक केंद्रित नसतं तसेच विषय केंद्रितही नसतं, मात्र अध्ययन केंद्रित असतं. म्हणजेच विद्यार्थी केंद्रित शिक्षण कशामध्ये दिले जाते? तर विमर्शी स्तरावर विद्यार्थी केंद्रित शिक्षण दिले जाते असं याचा अर्थ होतो. तर पर्याय तर क्वेश्चन नंबर दोन बघूया. तर प्रौढावस्था, प्रौढ अध्ययनार्थी कशाला म्हटले जाते? तर पर्याय क्रमांक क्वेश्चन नंबर दोनचं ऑप्शन बघूया. सह सहाध्यायी प्रेरित असतो, दोन स्वयंप्रेरित असतो, तीन कुटुंब प्रेरित असतो आणि चार समाज प्रेरित असतो. तर क्वेश्चन नंबर दोनचा आहे स्वयंप्रेरित असतो. प्रौढ अध्ययनकर्ता कसा असतो? स्वयंप्रेरित असतो. प्रश्न क्रमांक तीन, हां इथं बघा प्रश्न क्रमांक तीन इथं विचारलंय ओप काय मॅसिव्ह ओपन ऑनलाईन कोर्स म्हणजेच मुक्स म्हणजे टिंबटिंब होय. याच्याबद्दल आता तुम्हाला चार स्टेटमेंट दिलेले आहेत, ते कोणतं स्टेटमेंट बरोबर आहे हे बघायचं आहे. तर त्याच्यामध्ये पहिलं स्टेटमेंट काय म्हणतंय, मोठ्या प्रमाणातील सहभागासाठी अखेरीत केलेले लवचिक आणि स्वनिर्देशित मुख्य स्वरूपाचे ऑनलाईन अध्ययन मूकमध्ये केले जाते. दोन पर्याय क्रमांक दोन म्हणतो मोठ्या प्रमाणातील मोठ्या प्रमाणावरील सहभागासाठी अखेरीत केलेले लवचिक आणि शिक्षक निर्देशित, कोणतं शिक्षक निर्देशित मुक्त स्वरूपाचे ऑनलाईन अध्ययन इथं केले जाते. ऑप्शन नंबर तीन मोठ्या प्रमाणातील सहभागी अखेरीत केलेले लवचिक आणि स्वनिर्देशित मुक्त स्वरूपाचे ऑनलाईन अध्ययन, इथं इथं काय म्हणले ऑफलाईन अध्ययन म्हटलंय. मोठ्या प्रमाणात सहभागासाठी अखेरीत केलेले लवचिक आणि शिक्षक निर्देशित मुक्त स्वरूपाचे ऑफलाईन अध्ययन, ऑफलाईन अध्ययन. तर पर्याय क्रमांक याचं जे उत्तर आहे पर्याय क्रमांक याचं उत्तर जो आहे तो पर्याय क्रमांक एक आहे, म्हणजेच मोठ्या प्रमाणातील सहभागी अखेरीत केलेले लवचिक आणि स्वनिर्देशित मुक्त स्वरूपाचे ऑनलाईन अध्ययन आहे. कोणते ऑनलाईन अध्ययन आहे? मूक हे ऑनलाईन अध्ययन आहे. हे तर प्राथमिक ते माध्यमिक शिक्षणासाठी मूकद्वारे लेक्चर दिले जातात, त्याच्यामुळं हे ऑफलाईनचे हा बी पर्याय आणि हा बी पर्याय कॅन्सल होतो. तर इथं काय म्हटलं, पर्याय क्रमांक दोन कसा कॅन्सल करायचा? अधोरेखित केलेले लवचिक आणि शिक्षक निर्देशित मुक्त स्वरूपाचे ऑनलाईन अध्ययन, शिक्षक स्वरूपित नाही. तर इथं कसं आहे, स्वनिर्देशित आहे. तुम्हाला जसं वाटेल तेव्हा तुम्ही लेक्चर बघू शकता. त्याच्यामुळं हे तिन्ही जे पर्याय आहेत हे तिन्ही पर्याय कॅन्सल होऊन पर्याय क्रमांक एक हे तीनचं उत्तर आहे. त्याच्यानंतर आहे पर्याय क्वेश्चन नंबर चार, अध्यापनाच्या आधुनिक सहाय्यभूत प्रणालीमध्ये टिंबटिंबचा समावेश होतो. हो का, हा डबल क्वेश्चन आला. कशाचा समावेश होतो? नंबर आधुनिकमध्ये, मागा पारंपरिक विचारलं होतं, आता आधुनिकमध्ये येते ग्री स्मार्ट बोर्ड, ग्रीन बोर्ड, तक्ते आणि नकाशे. तर याच्यामध्ये पर्याय क्वेश्चन नंबर चारचं उत्तर आहे एक, स्मार्ट बोर्ड हा आधुनिक पारं आधुनिक सहाय्यभूत प्रणालीचा समावेश होतो. तर याच्यानंतर आहे क्वेश्चन नंबर पाच, अंतर्भूत मूल्यमापनाला खालीलपैकी काय लागू पडत नाही? तर पर्याय क्रमांक एक, अध्ययन आणि मूल्यमापन यांचे एकात्मीकरण. पर्याय क्रमांक दोन, कौशल्य आणि क्षमता यांची तपासणी. पर्याय क्रमांक तीन, समकालीन आणि निरंतर. पर्याय क्रमांक चार, केवळ संपादन चाचण्यांचा उपयोग. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, केवळ संपादन चाचण्यांचा उपयोग यांना लागू पडत नाही. तर पर्याय क्रमांक क्वेश्चन नंबर पाचचं उत्तर पर्याय क्रमांक डी आहे. तर या ठिकाणी आता सर्व क्वेश्चन संपलेले आहेत आपले. तर असेच तुम्हाला लेक्चर बघायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. इथून पुढे दररोज आपल्याला लेक्चर सिरीज आणि क्वेश्चन पेपर भेटून जातील. त्याच्यामुळे आपल्या चॅनलला लाईक शेअर करा आपल्या मित्रांमध्ये आणि सबस्क्राईब करून ठेवा असेच व्हिडिओ बघण्यासाठी. धन्यवाद.